नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. आज दिनांक चौदा व पंधरा शून्य नऊ दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील, ठाणेदार, पोलीस स्टेशन नांदुरा यांचे सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे दोन दिवसात दहा कारवाया करण्यात आल्या. पोलीस स्टेशन नांदुराचे डीबी पथकातील अंमलदार हे नांदुरा हद्दीमध्ये दारूबंदी व जुगार कायद्यांतर्गत कायदेशीर कारवाया करणे कामी पेट्रोलिंग करत असताना त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीप्रमाणे नांदुरा येथे गणेश परमेश्वर पैसोडे, वय बत्तीस वर्ष, राहणार पिंपराळा, तालुका खामगाव हा इसम अवैधरित्या विनापरवाना विक्री करण्याचे उद्देशाने एका थैलीमध्ये नव्वद एम एल मापाच्या देशी दारू बाबी संत्राच्या शिशा थैलीसह किमती नऊशे नव्वद रुपयाच्या जवळ बाळगताना मिळून आला. नमूद आरोपी विरुद्ध दारूबंदी कायद्यांतर्गत कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. नांदुरा येथील समाधान शंकर चंदनशिव, वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार नांदुरा हा इसम अवैधरित्या विनापरवाना विक्री करण्याचे उद्देशाने एका थैलीमध्ये नव्वद एम एल मापाच्या देशी दारू बाबी संत्राच्या शिशा थैलीसह किमती नऊशे वीस रुपयाच्या जवळ बाळगताना मिळून आला. तरी सदर कार्यवाही पोहेका मिलिंद जवंजाळ, अनंता वराडे, विनोद भोजने, रवी झगरे, सुनील सपकाळ, विनायक मानकर यांनी केली आहे. तसेच दुसऱ्या श्री विलास पाटील यांचे मार्गदर्शनाखाली पाहको गजानन इंगेब नम अकराशे ऐंशी, पोहको श्यामाघाव व नम सातशे चौऱ्याऐंशी, पाहको अनंता वराडे व नम एकोणीसशे चौऱ्याऐंशी, होमगार्ड सागर डांगे व नम अठराशे तेहत्तीस यांनी ग्राम निमगाव येथवरली जुगार खेळणा या इसमांवर जुगार रेड करून इसम नाम गणेश चंद्रभार महाले, राहणार निमगाव याच ताब्यातून नगदी दोनशे पंच्याऐंशी रुपये, अजय श्रीकृष्ण चोखंडे, राहणार निमगाव याच ताब्यातून नगदी दोनशे वीस रुपये, तसेच संजय नामदेव चरखे.
निमगान याच ताब्यातून नगदी दोनशे तीस रुपये व विठ्ठल सुरेश काटकर राहणार निमगान याचा ताब्यात नगदी तीनशे दहा रुपये तमसवरली मटक्याच्या चिठ्ठ्या असा जुगार माल त्यांच्याकडून जप्त करण्यात आला असून त्यांच्यावर कलम बारा अमुजुका प्रमाण कार्यवाही करण्यात आली आहे.